नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी पूजिता, वारंगल हनुमाकोंडा येथे राहते. एक वर्षापासून मला प्रचंड वेदना होत होती. माझ्या मूत्रपिंडात 6 मिलीमीटरचा खडा असल्याचे डॉक्टरांनी निदान केले. काय करावे मला कळत नव्हते. Sri Paramjyothi Bhagavati भगवान परम शक्तिशाली आहेत असे मला एका भक्ताकडून कळाले. मी माझ्या परिवारासह त्या भक्ताच्या घरी गेले. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांनी माझ्या आईला दिव्य मार्गदर्शन केले की तिने तिच्या घरी सुवासिक फुलांचा हार घालून श्रीमूर्तीची सजावट करावी, म्हणजे नंतर सर्व काही व्यवस्थित होईल. माझ्या आईने ह्या आंतरिक मार्गदर्शनाचे श्रद्धेने पालन केले. प्रमाणित प्रक्रियेनुसार माझ्या सर्जरीसाठी मला ऑपरेशन थिएटरमध्ये नेण्याआधी मला नेहमीच्या तपासण्या करायच्या होत्या. आश्चर्य म्हणजे त्यांना माझ्या मूत्रपिंडात खडा सापडला नाही. माझ्या नकळत तो निघून गेला होता. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांनी चमत्कारिकरित्या माझा खडा काढून टाकला व ऑपरेशन न करता मला संपूर्ण आरोग्य प्रदान केले. अपार कृतज्ञता प्रिय भगवान.